नमस्कार मित्रांनो, शिक्षण विभागाची अत्यंत महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, शिक्षण विभागाकडून अत्यंत महत्त्वाचा एक उपक्रम राबवण्यात येणार आहे आणि त्या उपक्रमाचं नाव असणार आहे वीर बाल दिवस. तर मित्रांनो, दिनांक सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस ला आपल्याला वीर बाल दिवस प्रत्येक शाळेमध्ये राबवायचा आहे. कशा पद्धतीने राबवायचा आहे, शिक्षकांना कोणतं महत्त्वाचं एक काम करावं लागणार आहे, याची संपूर्ण सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठी शाळा डॉट कॉम या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, शिक्षण विभागाचा एक महत्त्वाचा उपक्रम असणार आहे वीर बाल दिवस. कशा पद्धतीने राबवायचा आहे, त्यासाठी आपल्याला कोणतं काम करावं लागणार आहे. शिक्षण विभागाकडून मित्रांनो अत्यंत महत्त्वाचं परिपत्रक जारी झालेलं आहे. त्यामध्ये जो आपल्याला वीर बाल दिवस साजरा करायचा आहे, कशा पद्धतीने साजरा करायचा आहे, त्याच्या मार्गदर्शक सूचना त्यामध्ये दिलेल्या आहे. तर त्याची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. तर मित्रांनो बघा, शालेय शिक्षण विभागाचं, महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण विभागाचं अत्यंत महत्त्वाचं हे परिपत्रक असणार आहे आणि यामध्ये आपल्याला जो उपक्रम राबवायचा आहे त्याबद्दल सविस्तर माहिती दिलेली आहे, मार्गदर्शक सूचना दिलेली आहे. तर बघा, प्रति विभागीय शिक्षण उपसंचालक सर्व, उपसंचालक प्रादेशिक विद्या प्राधिकरण सर्व, प्राचार्य जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था सर्व, शिक्षणाधिकारी माध्यमिक प्राथमिक योजना सर्व, शिक्षण निरीक्षक प्रशासन अधिकारी सर्व. तर बघा, विषय अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी राष्ट्रीय पातळीवर वीर बाल दिवस साजरा करण्याबाबत संदर्भ दिलेला आहे तेरा डिसेंबर दोन हजार चोवीसच्या पत्राचा. तर संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेऊ. उपरोक्त संदर्भीय विषयानुसार भारताच्या भविष्याचा पाया असलेल्या बालकांना सन्मानित करण्यासाठी दिनांक सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी राष्ट्रीय पातळीवरील वीर बाल दिवस साजरा केला जात आहे. यावर्षी वीर बाल बाल दिवसाची संकल्पना जी असणार आहे ते असणार आहे वीरता, ज्यामध्ये बालकांनी दाखवलेले धैर्य, दया आणि लवचिकता याचा समावेश असणार आहे. सदर उपक्रम विविध कार्यक्रमाच्या आधारे देशभरात एक आठवडाभर चालणार आहे, ज्याचा मुख्य कार्यक्रम दिनांक सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी भारत सरकारचे माननीय पंतप्रधान यांच्या उपस्थितीत होणार आहे. सदर कार्यक्रम किशोरवयीन विद्यार्थ्यांचे मनोसंवर्धन करणे, त्यांची सर्जनशीलता वाढवणे आणि त्यांचा विकासाच्या दृष्टी भारताच्या दृष्टिकोनात योगदान देण्यासाठी प्रेरणा देणे हा मुख्य उद्देश असणार आहे. दिनांक सोळा ते चोवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी या कालावधीत शाळेमध्ये वीर बाल दिवस साजरा करण्यासाठी उपक्रमाची यादी शालेय शिक्षण व साक्षरता विभाग भारत सरकार यांच्याकडून पाठवण्यात आलेली आहे, ती पुढील प्रमाणे. वयोगटानुसार स्पर्धा, मूलभूत टप्पा सहा ते आठ आणि प्राथमिक टप्पा आठ ते अकरा वर्षे, चित्रकला, निबंध लेखन आणि कथाकथन. विषय असणार आहे माझे भारतासाठीचे स्वप्न आणि दुसरं असणार आहे मला काय आनंदित करते. मध्यम टप्पा अकरा ते चौदा वयोगटासाठी असणार आहे, माध्यमिक टप्पा चौदा ते अठरा वयोगट, निबंध, कविता, वादविवाद आणि डिजिटल सादरीकरण विषय असणार आहे. यामध्ये असणाऱ्या राष्ट्र निर्माणात मुलांची भूमिका आणि दुसरं असणाऱ्या विकसित भारतासाठी माझा दृष्टिकोन.
P M R B P पुरस्कार प्राप्तकर्त्याचा संपर्क शालेय परिपाठामध्ये किंवा विशेष सत्रामध्ये प्रधानमंत्री राष्ट्रीय बाल पुरस्कार प्राप्त करण्याच्या प्रेरणादायी कथा सादर करणे. ऑनलाईन स्पर्धा असणाऱ्या या पोर्टलवर कथाकथन, सर्जनशील लेखन, पोस्टर बनवणे आणि प्रश्नमंजुषा या स्पर्धामध्ये सहभाग घेणे. दिनांक सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस हा दिवस वीर बाल दिवस म्हणून मोठ्या उत्साहात साजरा करणे तसेच सदर कार्यक्रमाच्या अनुषंगाने विविध कार्यक्रम शालेय स्तरावर आयोजित करण्यासाठी सर्व संबंधितांना आवश्यक निर्देश देण्यात यावे. सदर कार्यक्रमाचे आयोजन केल्यानंतर शालेय शिक्षण आणि साक्षरता विभाग, भारत सरकार यांनी दिलेल्या ट्रॅकरमध्ये त्याचा अहवाल भरण्यात यावा. सदर ट्रॅकरवर कार्यक्रमाचे छोटे छोटे व्हिडिओ आणि उच्च रिझोल्युशन फोटोग्राफ अपलोड करण्यात यावे. तसेच सदर उपक्रमासंदर्भात काही अडचण आल्यास राज्य नोडल अधिकारी श्री अरुण जाधव, उपविभाग प्रमुख, सामाजिक शास्त्र विभाग यांच्याशी संपर्क साधावा. अनुराधा ओक, सहसंचालक, राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र, पुणे. तर मित्रांनो, अत्यंत हे महत्वाचं परिपत्रक असणार आहे. दिनांक सोळा डिसेंबर दोन हजार चोवीस पासून हा उपक्रम सुरू झालेला आहे आणि याची सांगता जी असणार आहे ती सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस ला होणार आहे. त्या दिवशी आपल्याला सर्व शाळेमध्ये, संपूर्ण देशामध्ये वीर बाल दिवस साजरा कर-, करण्यात येणार आहे. आणि तो कशा पद्धतीने साजरा करायचा आहे, कोणकोणत्या स्पर्धा घ्यायच्या आहे, कशा पद्धतीचे गट वगैरे असणार आहे, टप्पे असणार आहे, याची संपूर्ण माहिती या पत्राच्या अनुषंगाने आपण बघितलेली आहे. आणि हे संपूर्ण मित्रांनो आपलं जे काही आपण स्पर्धा वगैरे घेणार आहोत हे आपल्याला सोशल मीडियावर अपलोड करायचे आहे. त्याच्यासाठी एक लिंक देण्यात आलेली आहे, त्या लिंकवर आपल्याला ते अपलोड करायचं आहे. तर ते अपलोड आपण कसं करायचं हे सुद्धा आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती आपण शिक्षण विभागाच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतलेली आहे. या पत्राची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आलेली आहे, तिथे जाऊन आपण डाउनलोड करून घेऊ शकता. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठी शाळा डॉट कॉम या युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.